नमस्कार, सारिका आर्ट गॅलरी यामध्ये आपलं स्वागत आहे. तर मराठीतून उखाणे आज आपण पाहणार आहोत. सण समारंभाला घेतल्या जाणाऱ्या या उखाणे आज आपण पाहूयात. मंगळसूत्रांच्या दोन वाट्या, एक सासर आणि एक माहेर, नाव घेते यांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. चंदनाच्या झाडाखाली नागिन घेते विसावा, यांच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद असावा. पैंजणाला म्हणतात हिंदीमध्ये पायल, यांनी केलं मला घायल. देवीला आवडतो मोती माणिकाचा साज, टिमटिमाचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज. दोन वाती दोन ज्योती, नाव घेते अखंड राहू दे मी सौभाग्यवती. लक्ष्मीच्या हातात शोभतात पानांचे विडे, नाव घेते सुवासिनींच्या पुढे. आले दिवस गेले दिवस उरल्या त्या आठवणी, नाव घेते करत आहे माझी पाठवणी. पाच पांडव सहावे द्रौपदी सातवी सती, राव आहेत माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. राम लक्ष्मण भाऊ दिसतात शोभून छान, रावांचं नाव घेते राखून तुमचा मान. चंद्रकोर पैठणीला जरीचा काठ, रावांचं नाव घेते पुढचं वाक्य नाही पाठ. कृष्णाचा खेळ रंगत होता छान, रावाने दिले मला सौभाग्याचा मान. Thanks for watching.